जायचं नाही म्हणते.
गॅरेजला जायचं होतं ना? गॅरेजला.
हा, आता कधी उठन तेव्हा त्याच्या मनावर आहे. मी कशासाठी की तो जर सुखी असला तर लेकरं सुखी, तुम्हाला दोन दोन रुपये.
उठवा त्यांना.
तो जर उद्या कमी जास्ती कुठे काय झालं तर आहे का ऐपत आपली चार रुपये त्याला खर्च करायची.
उठवा ना मग, गॅरेजला जायचंय तर. आवाज द्या.
पप्या, ए पप्या, पप्या उठ ना, ते काय ब्रेकचं बघू दे मला. अरे बेटा, एवढं टाइम झोपून कुठं होतं का?
काय झालं?
हं?
काय झालं?
काय आता उठन तो तेव्हा.
आवाज द्या.
मला आहे तुमच्याजवळ चार दिवस तर सांभाळा हे नीटवानी, घ्या आशीर्वाद. वाडावालाची म्हण आहे,
हम्म.
सासू सासऱ्याचा उसराप घे ग सुनाबाई, तुझ्या पुत्र पोटी पुत्राला काही ऊन येणार नाही. सासू सासऱ्याचा उसराप घ्यावा. उसराप म्हणजे चांगलं.
हम्म. फोन आलता का गावून?
हा,
फोन आलता गावून?
फोन नाही आला मला. करायचं आहे पोरी, फोन नाही होता.
हम्म.
पण आज रविवार आहे तर थोड्या टायमाने करेन.
अच्छा, बघा लावून.
की मला मी मिळाले संदेश दोन पूर्ण कशाचा संदेश आहे त्याचंच काही कळत नाही.
लावून बघा की फोन.
हं?
फोन लावा.
हे काय आहे?
सर लावा ना फोन लावा.
हे काय आहे?
लावा तर फोन. काल पप्पू भाऊजीचा फोन आलता.
आपले
पप्पू भाऊजीचा फोन आलता काल.
काय म्हणतं?
फोन करायला सांगितलंय.
कोणतं पप्पू?
द्या मी लावते. हाय ना नंबर तुमच्याकडं?
बघू.
नंबर आहे ना?
हा,
पप्पू भाऊजीचा नंबर आहे ना?
नाही, माझ्याकडं नाही. त्यांचा नंबर नाही मी ठेवीत.
त्यांचा कोणाचाच नंबर नाही माझ्याकडं. त्या मोबाईलमध्ये होतं काय काय, पण त्यातून गेल्यास मी कोणाचं मग.
याच्यावर नाव नाम डालन, खाली नाम डाले, नंबर खाली अलग नंबर, नंबर खाली वरती नाव.
हां, नाम काय म्हणते काय मला नाही माहिती. तोपर्यंत फोन आला तर मी त्याला देतो. श- का काय काय म्हणत होता
असाच केला होता, मला नव्हता केला, तनूच्या फोनवर केलता.
मग तनुषा?
हां,
मग काय म्हणत होता पण काय सांगितलं
काय नाही विचारत होते खुशाली.
मला?
हम्म, दादा कसे आहेत म्हणलं, बरे आहेत. सोनमला फोन करा, सोनमला फोन करा.
हां
थांबा मी लावते. नंबर आहे ना सोनमचा?
हां, मग मी तर म- हे नाही केलेला,
सेव नाही आहे.
सेव नाही केलेला.
थांबा मिळाला माहिती आहे.
मला माहिती आहे, मी आज तोंडपाठ असतात माझा त्यांचा नंबर.
माझा नंबर आहे का पाठ?
हां,
दुसराच लागला बाय.
त्या अशी बटणे दाबी तर मग आवाजाची गडबड होती. नंबर नाही मीच लावतो. हा काय लावला आहे नाही नाही काय म्हणते.
लावला ना, बोला ना मग. नाही लागत.
हम्म. बेल वाजत नाही.
काल तर लावला होता मी. नेटवर नसन, नेटवर नेटवर नसन, नेटवर नसन,
हां, बेल नाही वाजत, नेटवर्क नाही.
तिला नसन नेटवर. हे असा ठेवते फोन, म्हणजे सगळं रेकॉर्डिंग होईल. दिला तर.